तर चांगली झाली प्रेस.
एक नंबर, एक नंबर.
हा.
हो, उदय
चला प्रेस.
सुनो सुनो, कोण आहे? उद्धव साहेब.
उदय सावंत.
उदय
उदय सावंत.
उदय सावंत, उदय. तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती फार शिस्तबद्ध पद्धतीनं चेंबूरमध्ये सेलिब्रेट होत आहेत. खूप चांगले लोक इथे येत आहेत, अभिवादन करत आहेत. आणि फक्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त एका जातीपुरते मर्यादित नाही आहेत. कोणी एखाद्या विशिष्ट जाती धर्माने त्यांचा सातबारा आपल्या नावावर करून घेऊ नये. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण देशाला संविधान दिलेलं आहे. मानवाने मानवासारखं, माणसाने माणसासारखं कसं जगायचं ह्याची नीतिमूल्य काय आहेत ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली आहेत. आणि आजच्या दिवशी मी तुम्हा सर्वांना माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देते. आणि महामानवाने दिलेले जी नीतिमूल्य आहेत, त्याची कर्तव्य आणि जबाबदाऱ्या या दोन्ही गोष्टीवर आपण आपलं आयुष्य जगूया. आपण स्वतःही कायदेशीर पद्धतीने जगूया, इतरांनाही कायदेशीर पद्धतीने जगायला लावूया, तेवढी व्यवस्था आपण निर्माण करूया. आणि आपल्या देशातलं आरोग्य, आरोग्य सेवा आणि शैक्षणिक व्यवस्था ज्या वेळेला पूर्णपणे मोफत दिली जाईल, प्रत्येक व्यक्तीला समानतेने दिली जाईल, त्याच वेळेला नक्कीच आपल्या देशाचा विकास होईल. आणि आपल्या देशाबद्दल जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापुरुषांनी बघितलेलं खरं स्वप्न, सोने की चिडिया भारत, हे स्वप्न म्हणजे पूर्ण होईल. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम.
डायरेक्ट चलते उधर सामने उदय साहब.